तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा माझ्या व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर हे व्हिडिओ थोडेसे माझे लेट येत आहेत, त्याला कारण असं आहे की एडिटिंग वगैरे बाकी होतं आणि ते पॉसिबल नव्हतं लगेच म्हणजे करायला. तर तुम्ही बोलत असताल इथे काय चालू आहे काय नाही, तर उन्हाळ्यातलं काम आहे म्हटल्यावर काही जणांना समजलंच असेल की आपलं काय चाललेलं आहे. तर इथं चाललेलं आहे की जे फराळाचे पापड वगैरे असतात ते करायचं चाललेलं होतं. पण जे की मी पुण्यामध्ये करतो आम्ही पापड, म्हणजे जे की शाबूचे, तसं करत नाही आहे. माझी आई जरा वेगळ्या पद्धतीने करते. म्हणजे सगळं म्हणजे भगर म्हणजेच वरई, गावाकडे भगर म्हणतात, वरई आणि शाबू मिक्स करून त्या पापड्या करतात. म्हणजे कसं ज्या वरई वगैरे टाकली का की तेल वगैरे धरत नाही पापड्यांना आणि पापड्यांना म्हणजे जर हार पडला तर हारावर भाजतासुद्धा येतात. अशा प्रकारे चाललं होतं करायला. तर इथं पाणी वगैरे ठेवलेलं होतं उकळी फुटण्यासाठी आणि चटणी वगैरे टाकलेली होती. ती मिक्सरमध्ये थोडीशी चटणी काढली होती आणि जी भगर आणि रात्री भिजत घातलेला जो शाबू होता तो एकत्र मिक्स मस्त आईने केला होता. आणि तो जी आपल्या उकळी ठेवलेली असते पाण्याला आदन जे ठेवलेलं असतं ती चांगलं उकळल्यानंतर त्यात टाकून द्यायचं आणि चांगलं हलवायचं. जर हलवलं नाही आहे तर त्याच्या गाठी होतात, वरई असल्यामुळे त्याच्या गाठी वगैरे होतात. आणि नंतर आपला बटाट्याचा खीस जो होता तो सुद्धा टाकला होता. तर अशा प्रकारे इथं ही पूर्ण रेसिपीच तयार आहे तुमच्यासमोर. वेगळं काही नाही आहे, फक्त मीठ वगैरे आणि बटाटा आणि शाबू आणि वरई असे 2-3 प्रकारच होते फक्त एवढंच की. तर इथं आई माझी भांडीसुद्धा घासून घेत होते. म्हणजे इकडं तयार म्हणजे असं आपला करायला जो तयार होता शाबूच्या पापड्या, जी शाबू शिजत होता. तर कसं गावाकडं कसं एक काम पडलं की लगेच करून घ्यायचं, असं दिवसभर राडा वगैरे ठेवत नाहीत, कारण की बाकीची ही कामं असतात. हे सकाळचं वातावरण होतं तर सकाळ सकाळ करायला चालू होतं. चुलीवर असल्यामुळं काहीतरी माझ्याकडनं त्याच्यात पडलं होतं म्हणून मी ते हे केलं. आणि जसं की शाबूचे जो आपण पातळ ठेवतो त्यापेक्षा थोडंसं घट करायचं असतं, तर आईनं तसं मग हलवून नंतर बघितलं, त्यानंतर तो शिजलं आणि नंतर लगेच आम्ही टेरेसवर घेऊन आलो. तर टेरेसवर पण थोडंसं जागा कमी पडली होती पापड्यांना. तर सो मी वाळल्याच्या नंतर तर काय पापड्यांचा व्हिडिओ केला नाही, पण पूर्ण पापड्या झाल्याच्या नंतर आम्ही नंतर काय केलं हेही तुम्हाला दिसेल, कारण की उन्हाळी काम म्हटलं की थोडं थोडं सगळंच करावं लागतं. तर इथं आम्ही माझ्या दोन वहिन्या आणि मी आणि माझी आई असं आम्ही सगळ्याजणी पापड्या करत होतो. आणि याचं कसं असतं, आपल्याला थापूनसुद्धा करता येतात, म्हणजे एक कापड घ्यायचं, कापडावर थापायच्या आणि त्या टाकायच्या. पण थोडंसं पातळ होतं त्याच्यामुळं आम्ही असं चपळीनेच टाकलं आणि हलवलं आणि पूर्ण बऱ्यापैकी सगळ्या पापड्या अशा मी म्हणजे आम्ही सगळ्यांनी घालून घेतल्या होत्या. जिथं थोडं थोडं सांदा होतं तिथं आई छोट्या छोट्या पापड्या टाकत होती.
तर बऱ्यापैकी आपल्या अशा पापड्या झालेल्या होत्या आणि ज्या की जेवढ्या बसल्या एवढ्याच तिथं आणि बाकीच्या खाली टाकल्या होत्या. तर तुम्ही बोलताय की हे नंतर काय चालू होतं, तर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे, कारण की पूर्ण पापड्याचा वगैरे आणि तो पूर्ण झाला नाही आहे, त्यामुळं मला दोन व्हिडिओ एकत्र करावं लागले. तर काही जणांना समजलंच असेल की हे काय आहे आणि ह्याची काय रेसिपी वगैरे नाही आहे, पण हा मी तोंडानं वगैरे सांगू शकते की याची रेसिपी वगैरे. तर कोणी कोणी ओळखलं ह्याला काय काय माहिती नाही आहे, म्हणजे सगळेच असे ओळखतात, पण सांगितल्यावर सगळेच ओळखतात. तर तुम्ही मला कमेंट करून हे सांगा काय ते, मी शेवटपर्यंत तर सांगणारच आहे काय ती. तर तुम्ही कमेंटमध्ये तुमच्या इकडं काय बोलतात हे सांगा. तर आमच्या इकडं सांडगं म्हणतात किंवा वड्या म्हणतात. तर ही आहे मिक्स डाळीच्या वड्या, जे की वर्षभर टिकतात, वर्षभर काही होत नाही आहे. आणि जर चांगल्या झाल्या की 2-2 वर्षसुद्धा काही होत नाही आहे, खराब होत नाही आहे, काही नाही आहे. तर ह्या 2-3 डाळीच्या मिक्स वड्या केलेल्या आहेत. कोथिंबीर, जिरे, मोहरी, जिरे, ओवा काहीतरी मिक्स करून केलेले आहेत. आणि इथं आम्ही 2-4 जणी म्हणजेच 4-5 जणी होतो ते, आणि माझी दुसरी एक म्हणजे वहिनी पण आली होती, म्हणजे आत्याच्या मुलाची बायको. आणि असं आम्ही सगळ्यांनी मिळून वड्या केल्या होत्या. म्हणजे मी सुद्धा केल्या होत्या, पण मोबाईल धरायला कोणी नव्हतं, त्याच्यामुळं जर मी वहिनींना धावलं असतं तर धरायला तर आई ओरडत बसली असती अजून, म्हणजे त्यांना म्हणजे नाही का कामं वगैरे पटपट होत नाही आहेत म्हणून. तर वड्या सुकल्याच्या नंतर हे बघा अशा झाल्या होत्या. आणि फक्त पापड्या सुकल्याच्या नंतर मला काही व्हिडिओ करायला म्हणजे जमलाच नाही, म्हणजे लक्षातच राहून गेलेलं नाही आहे. आणि आता मला एवढं एडिटिंगला प्रॉब्लेम झाली, म्हणजे कोणता व्हिडिओ कुठे आहेत काय आहेत काय सापडत नाही, जेवढे सापडते तेवढे बनवते.